हाय गाईज, चला तर माझ्या मुलाची पूजा वगैरे करून झालेली आहे, तर मी शूट केलं नाही. तर हा बघा आमचा पॅम पॉम्पी, चला येऊन बसलेला आहे त्याच्या जागेवरती आणि माझा मुलगा निघालेला आहे स्कूलमध्ये जायला. तर गेला आहे सायकलवर. चला तर आपण पूजा करून घेऊया. आज पूजा आहे माझी लांबूनच करायची, तर मी माझा मुलगा पूजा करून गेलेला आहे, फुलं पण घातलेली आहेत त्याने आज. चला तर आपलं देवाचा नमस्कार करून झालेला आहे. चला आपण आता कामाला लागूया. मुलं गेलेली आहेत, टिफिन वगैरे झालेलं आहे. तर किचन आवरून घेते मी आता स्वच्छ. तर सगळी भांडी वगैरे आवरून घेतली आणि इथे आहे माझं किचन छोटंसं. तर किचन पाहू शकते माझं कसं आहे. तर टप उचललेलं आहे माझं बेसिंग आणि मी आता ते पाहू शकताय तुम्ही भांडे वगैरे. तिकडे आहे किचन कट्टा, इकडे आहे माझी मांदणी. तर चला आपली किलविल पाहूया कोंबड्यांची. सकाळचं छान असं हिरवंगार, पाठीमागे माझा हा आवार आहे. चला तर आपण भांडे आवरून घ्यायचे आहेत, माझी राहिलेली आहे. किचन सगळं आवरून झालं आणि मग भांडे वगैरे घासून घेते मी. तर दोन दिवस झाले पाणी नाही आहे आमच्याकडे, तर पाणी गेलेलं आहे, पाहू शकताय नळ चालूच आहे. तर आता घेणार आहे मी छान असं बेडरूम आवरून. मुलं गेलेली आहेत आणि खूप सारा राडा आहे किच बेडरूममध्ये माझ्या. तर मी छान असं साफ करून घेते आता. आणि इकडे पाहू शकते आता हॉल, हॉलची पण साफसफाई ठेवायला लागते रोज. तर मुलं आल्यानंतर परत जसंच्या तसं होतं, पण ते गेल्यानंतर सगळी साफसफाई करून घेते मी आवरून. तर माझं झालेलं आहे आता साफसफाईचं टाईम सकाळचं. चला तर आपण हॉल आवरून घेऊ. आणि हे मेडल आहेत माझ्या दोन्ही मुलांचे. चला तर आता ब्लॅक टी, तर ब्लॅक टीसोबत आपण बिस्किट घेणार आहोत. तर मी नमकीन बिस्किट तर रोजच खाते, तर आज मी घेणार आहे खायला माझ्या छोट्या मुलाचा आवडता बिस्किट टायगर. हे बघा, कोणाकोणाला आवडतं टायगर बिस्किट खायला, तर या टायगर बिस्किट खायला चहामध्ये. तर पाहूया आपण टेस्ट कशी आहे टायगर बिस्किटची. तर माझा छोटा मुलगा खूप टायगर बिस्किट खातो. हां हां, खरंच खूप छान आहे बिस्किट, एक नंबर. तर चला आता आपण बाजारात जाऊया. तर हे आहे आमचं रोहाचं बाजार. तर मी भाजी वगैरे घेऊन झालेली आहे आणि इकडे घेणार आहे हापूस आंबे. तर आता पावसाळा सीझनमध्ये हे हापूस आंबेच आपण खातो, तुम्ही खाता का? चला तर या, चला आपण आता घरी जाऊया. तर मी घेतलेलं आहे सामान आणि आता मी चाललेले आहे घरी. तर पाहू शकता गेट लागलेलं आहे आणि पाऊस आलं होतं. तर मी आता घरी आलेली आहे. पाहू शकता काय काय घेतलेलं आहे. तर इकडे आहे माझं सगळं सामान आणलेलं बाजारातून. हे आहेत आंबे. चला तर आता आपण सगळं सामान भरून घेऊया, आणलेलं बाजार आणि रेशन. तर मुलांना खाऊ वगैरे आणलेलं मी, त्याला पाहिजे होतं उद्या टिफिनसाठी पास्ता, तो सुद्धा मी घेतलेला आहे पास्ता. तर आता आपण किचनमध्ये जाऊया, आंबे कटिंग करूया छान असे हापूस आंबे आणलेले आहेत मी. आणि मग आपलं जेवण, तर मी जेवण करूनच गेलेली होती. तर हे आंबे कटिंग केलेले आहेत, सलाड कटिंग केलेलं आहे. तर ह्या जेवायला चपाती भाजी, सॉरी आज भाजी नाही आहे, चिकन बनवलेलं आहे. तर आज मी जेवण बनवलं फटाफट आणि मग बाजारात गेली. तर या जेवायला छान अशी टेस्ट घेऊया आपण चिकनची. तर कोणाकोणाला आवडतं चिकन भात खायला, तर या जेवायला. तर आम्ही आता जेवण करून घेतलेलं आहे दोघांनी. तर इकडे बघा, मी संध्याकाळी दुकानात गेली होती आणि आल्यानंतर माझा मोठा मुलगा झोपलेला आहे. छोट्या मुलाला मी आणलं होतं चायनीज, तर तो माझ्यासोबत बसलेला आहे जेवायला. तर चायनीज खातोय. चला या तुम्ही पण जेवायला. तर कसं वाटला व्हिडिओ माझा? आज छोटासा व्हिडिओ होता. तर नक्कीच आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. टाटा, बाय बाय. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा पहिलं तर. Bye bye.